मनसे नेते बाबू वागस्करांची अजित पवारांनी भेट घेतलेली आहे. भेटीमध्ये नाव न घेता अजितदादांचा राज ठाकरेंना टोला बघायला मिळतोय. तुझा नेता बोलला आम्हाला एक दोन जागा मिळायला हव्या होत्या, हे बोलणं बरं नाही, सांग त्यांना, सांग त्यांना माझ्या भावना, असं अजितदादा म्हणालेले आहेत. न्यूज एटीन लोकमतला ऑफ the record ही माहिती मिळालेली आहे. चंद्रकांत फुंदे अधिकची माहिती देत आहेत. चंद्रकांत, अजितदादांचं हे वक्तव्य बघायला मिळत आहे.
नाही नाही ऍक्च्युली तो दादांचा सात्विक संताप म्हणलं तर वावगं ठरणार नाही, कारण आज Pune महापालिकेचा अमृत महोत्सवी वर्धापन दिन होता. तिथे सर्वच पक्षाचे नेते आले होते, एकमेकांना शुभेच्छा देत होते पालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त. दादा जाता जाता पास होताना तिथून मनसेचे नेते बाबू वागस्कर पास झाले आणि त्यांनी हातात हात दिला आणि शुभेच्छा दिल्या. दादा शुभेच्छा तुम्हाला, असं वागस्कर म्हणले असता दादांनी शुभेच्छा घेतल्या, पण ते घेतानाच त्यांना टोमणा मारला की ठीक आहे शुभेच्छा देतो, पण तुझा नेता म्हणतोय की मला फक्त एक दोन जागा मिळाल्या होत्या, ते बरोबर नाही, सांग त्यांना. म्हणजे थोडक्यात जे मध्यंतरी raj thackeray जाहीर भाषणात म्हणले होते की दादांना कसं काय एवढ्या जागा मिळाल्या, माझा विश्वास बसत नाही, साहेबांना जास्त जागा मिळायला हव्या होती, त्याची जी खतखत होती अजितदादांनी पुन्हा एकदा त्यांच्या उपस्थित बोलून दाखवली. त्यातनं त्या नसाईत बिचारा थोडा एकदम एम्ब्रेसिंग होऊन गेला. दादांनी एकदम त्यांच्यावर असं बॉम्ब टाकल्यामुळे म्हणजे काय बोला कसं रिॲक्ट हो हे ते बाबू वागस्करांना सम सुधारलं नाही मी, कारण एकदमच दादांनी ही नाराजी जाहीरपणे प्रकट केली. तिथे आजूबाजूलाही सगळे बाजूच नेते होते, काही न बोलता मग ते दादाही पुढे गेले, तेही पास झाले. पण या निमित्ताने दादांच्या मनातली जी खतखत आहे अजित राज ठाकरेंच्या वक्तव्याची पुन्हा एकदा जाहीरपणे समोर आली. ही खतखत आता raj thackeray कसं प्रतिक्रिया देतात हे.
निश्चित चंद्रकांत, दादांची खदखद बघायला मिळाली. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. पुढची विशेष बातमी बघूया. रावसाहेब दानवेंनी पुन्हा एकदा अब्दुल सत्तारांवरती हल्लाबोल केलेला आहे. अब्दुल सत्तारांचा मतदारसंघ असलेल्या सिल्लोडची पाकिस्तानसारखी स्थिती झाल्याचं वक्तव्य रावसाहेब दानवेंनी केलेलं आहे. त्यामुळे महायुतीत नव्या वादाची चिन्ह आता निर्माण झाली आहेत.
म्हणलं होतं आणि आजही म्हणतो मी की पाकिस्तानसारखी परिस्थिती, पाकिस्तानसारखी परिस्थिती.
माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवेंनी केलेलं हे वक्तव्य नव्या वादाची पायाभरणी करणारं ठरलंय.
आजही म्हणतो मी पाकिस्तानसारखी परिस्थिती.
याआधीही रावसाहेब दानवेंनी या आशयाचं वक्तव्य केलं होतं. तसं पाहिलं तर रावसाहेब दानवे, अब्दुल सत्तार यांची मैत्री आणि दोघांमधील राजकीय वैमनस्य याआधीही अनेकदा पाहायला मिळालंय. दोन्ही नेत्यांनी याआधी एकमेकांवर काय आरोप केले होते ते बघूयात. रावसाहेब दानवे पराभूत झाले तर मी माझी टोपी उतरवेन असा शब्द अब्दुल सत्तारांनी कार्यकर्त्यांसमोर दिला होता. तर विधानसभा निवडणुकीच्या आधी सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये रावसाहेब दानवेंनी सिल्लोड है या पाकिस्तान, इथं राहायचं की पलायन करायचं असं वक्तव्य केलं होतं. सिल्लोडमध्ये महायुतीचा धर्म पाळला नाही तर महायुती धर्माविरोधात फटाके फोडेन असा इशारा अब्दुल सत्तारांनी दिला होता. त्यावर रावसाहेब दानवेंनी औरंगजेब काय बोलतो हे मला शिवाजीला कशाला विचारता असा प्रश्न उपस्थित केला होता.
आता रावसाहेब दानवेंनी पुन्हा एकदा सिल्लोड शहरातील परिस्थिती आणि तिथल्या चौकांच्या नावांवरून सत्तारांवर निशाणा साधलाय.
अहो, सिल्लोडच्या हर चौकाचं नाव काय आहे पहा ना.
वाटलं तुम्हाला?
सिल्लोडचे जे चौक आहेत ना, सुभाषचंद्र बोसचं नाव ना, महात्मा गांधीचं नाव ना, श्यामाप्रसाद मुखर्जीचं नाव ना, पंडित नेहरूचं नाव, नावाहून तर त्या गावाची रचना कळती ना. हा, मग त्याला म्हणायचं काय, यांची विचारधारा आहे कोणती? खायचं इथलचं आणि गायचं कोणाचं?
तुम्ही म्हटले होते सिल्लोड पाकिस्तान होत चाललाय.
म्हणलं होतं आणि आजही म्हणतो मी की पाकिस्तानसारखी परिस्थिती म्हणजे महापुरुषाच्या नावाखाली सार्वजनिक जागा बळकावण्याचं प्रकरण सुरू आहे. आत्ता हायकोर्टानं काल स्थगित दिली.
रावसाहेब दानवेंनी महायुतीतील मित्रपक्षाच्या आमदारावर गंभीर आरोप केल्यामुळे शिवसेनेच्या प्रतिक्रियेकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. शिवसेना भाजपमध्ये संघर्षाचा भडका उडाल्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेला गुदगुल्या झाल्या नसत्या तरच नवल.
खरं म्हणजे रावसाहेब दानवेंचं हे वाक्य आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अवमान करणार आहे असं मला म्हणायचं आहे. मोदींच्या राज्यामध्ये जर सिल्लोडसारख्या भागामध्ये पाकिस्तान निर्माण होत असेल तर नरेंद्र मोदी साहेबांचं ते अपयश आहे आणि रावसाहेब दानवेंनी ते बोलून दाखवलेलं आहे.
रावसाहेब दानवे आणि अब्दुल सत्तार यांच्यातील वाद कायम सुरू राहतात. त्यामुळे निर्माण होणारी संघर्षाची स्थिती महायुतीसाठी नवं राजकीय संकट निर्माण करणारी ठरू शकते. Bureau report, news eighteen Lokmat.
पुढची महत्त्वाची बातमी बघूया. संजय शिरसाट आणि खासदार संदीप